नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत cnews बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूया आजच्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. मिरजेत पिस्तूल आणि दोन कोयत्यासह दोन सराईत गुन्हेगारांना अटक. महात्मा गांधी चौक पोलिसांची कारवाई. जनसुराज्य शक्तीचा मिरज आणि जतवर दावा. पक्षाचे अध्यक्ष आमदार विनय कोरे यांची महायुतीच्या नेत्यांकडे मागणी. कोलकाता घटनेच्या निषेधार्थ माडचा संप. सांगलीत निषेध रॅली, डॉक्टरांची निदर्शने.